MBBSच करायचंय, ते सुद्धा इंडियामध्ये आणि कमीत कमी बजेटमध्ये, तर काय पर्याय आहे? चला आज आपण बघूया. ऑप्शन काय काय आहे. तुम्हाला युपी मध्ये MBBS चालेल, म्हणजे जसं इंडियामध्ये आहे. तुम्हाला तामिळनाडूला असेल, तुमचं चेन्नई असेल, MP असेल किंवा कर्नाटका असेल, रजिस्ट्रेशन केलेलं असेल किंवा रजिस्ट्रेशन नसेल केलंय तरी सुद्धा आम्ही 110% तुमची सीट अलॉट करू, ते सुद्धा कमीत कमी बजेटमध्ये. MBBS UP मध्ये करायचं असेल तरी सुद्धा युपीचे रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत, प्रोसेस सुद्धा चालू झालेली आहे. एक 28 ते 30 तारखेपर्यंत आपण रजिस्ट्रेशन प्रोसेस करून कमीत कमी बजेटमध्ये जी काही फीस असेल एक 11 ते 12 लाख पर फीस मध्ये, त्यामध्ये सुद्धा ऍडमिशन आपण करू शकतो. दुसरा पर्याय काय आहे MBBS साठी? Equal to India. Equal to India म्हणजे जसं नेपाळ असेल, जसं तुम्हाला विजाही लागत नाही, पासपोर्टही लागत नाहीये, ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व इक्वल आहेत, महाराष्ट्रासारख्या आहेत, इंडियासारख्या आहेत. जसं की तुम्हाला तिथे जो काही सिलेबस आहे तो 4.5 इयरचा आहे, जसं इंटर्नशिप 1 इयर असेल आणि तिथे सुद्धा टॉप मेडिकल कॉलेजमध्ये एक 60 ते 65 लाखामध्ये विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग सुद्धा ऍडमिशन होत असतं. आता अब्रॉडसाठी असेल तसं, पण इक्वल टू इंडिया, जसं महाराष्ट्रात ज्या काही सिलेबस आहेत, जो काही 4.5 इयर आहेत, जवळच्या कंट्र्या कोणत्या आहेत आणि कमीत कमी बजेटमध्ये कुठे MBBS होईल हे सुद्धा जाणून घ्यायचं असेल आणि 100% ऍडमिशन करायचं असेल तर एक वेळेस नक्की Leelamadhav educareला भेट द्या. तुम्ही तुमचं सीट ही एकदम कन्फर्म करा. बऱ्याच विद्यार्थ्यांची मेडिकल क्षेत्रामध्ये पॅरेंट्स असतील, विद्यार्थी असतील, किती हुशार असतील, किती टॅलेंटेड असतील, पण हे क्षेत्र जे आहे हे त्यांच्यासाठी नवीन असतं आणि या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांची आणि पालकांची फसवणूक होत असते. तर हीच फसवणूक तुमची वाचवण्यासाठी MBBS पासून BHMS पर्यंत ऍडमिशन करायचं असेल, कमीत कमी बजेटमध्ये विथ स्कॉलरशिपमध्ये ऍडमिशन करायचं असेल तरी सुद्धा एकमेव पर्याय म्हणजे Leelamadhav educare.